जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. हाचि सुबोध गुरूंचा या संदर्भामध्ये आपण गेल्या दोन भागात श्री महाराजांच्याच म्हणजे सद्गुरूंच्याच कृपेने अल्पकाळाचं चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला, करण्याचा प्रयत्न केला. आपण इथपर्यंत आलो होतो की पहिल्याच श्लोकामध्ये त्या नाम सदा बोलावे, गावे, भावे, जनांसी सांगावे. इथपर्यंत आपण पाहिलं की नाम सदा बोलावे म्हणजे नेमकं काय, त्याला बंधनं नाही आहेत. बोलावे असं नेमकं का म्हटलंय त्याचंही अल्प अगदी धावत्या स्वरूपात, संक्षिप्त स्वरूपात मी पुन्हा पुन्हा सांगतोय की अत्यंत संक्षिप्त चिंतन आपण या माध्यमातून करतोय. निदान महाराजांचा बोध लक्षात यावा एवढाच त्याचा उद्देश आहे. आणि मग गावे भावे जनांसी सांगावे इथपर्यंत आपण आलो. जनांसी का सांगावे त्याचंही धावतं चिंतन आपण केलं. पण गावे आणि भावे शब्द आहे, भाव शब्द अत्यंत महत्वाचा आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, गीता माऊली नेहमी सांगते, पुत्रम म्हणजे पुष्पम पत्रम फलम तोयम, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. भगवंताला काही लागत नाही हो. आणि खरं सांगू आपल्याला, मी भगवंताच्या पूजेची सामग्री अगदी सर्वात भारी मला जी वाटते अशा किमतीची विकत जरी आणली ना, तरी मी एक गोष्ट विसरतो की ही विकत घेण्याची क्षमता मला कोणाकडनं प्राप्त झाली, कोणामुळे प्राप्त झाली, ती त्याच्याचमुळे प्राप्त झाली आणि मी त्याचीच पूजा त्यांनी करतोय. आम्ही पटकन काही वेळा म्हणतो आमच्या देवाला ना ही उदबत्ती लागते, आमच्या देवाला ना हे फूल लागतं. कोणी ठरवलं? त्या पूजेच्या माध्यमातून माझं मन पवित्र होतंय, माझ्या मनाला आनंद मिळतोय म्हणून आपण हे सगळे निर्णय घेत असतो. पण भाव त्यातला महत्वाचा आहे. बाकी सगळे उपचार हे खरंच औपचारिक म्हटले पाहिजेत असे, ते करू नयेत असं अजिबात नाही. पूजा ही विशिष्ट पद्धतीनेच झाली पाहिजे, हा आपला दंडक आहे, त्याच्या मागे काही शास्त्र आहे, तो विषय आपला प्रतिपाद्य विषय नाही. पण समजा मी अशा काही स्थितीमध्ये असेल, मला सुवेर असेल, सुतक असेल, किंवा मी अशा स्थितीमध्ये आहे की माझ्यासमोर देवघर नाही, मला आता स्नान करणं शक्य नाही, पण माझी पूजेची वेळ झाली, मी जागेवर बसून काय केलं पाहिजे हो? महाराजांचा तर भर होता मानस पूजेवर. महाराजांनी सांगितलं होतं मानस पूजा. आपण श्री क्षेत्र गोंदवल्यामध्ये जेव्हा पहाटे काकड आरतीला उभे राहतो, रामांची ती मानस पूजा ऐकत असताना आपण अक्षरशः तल्लीन असे होतो. आपल्याला वाटतं की अरे ही पूजा नुसती म्हटली नाही जाते आपल्याकडनं, आपण करतोय.
म्हणजे अगदी प्रत्यक्ष रामरायांना आवाहन केलंय, त्यांना बसवलंय, पंचामृताचं आपण हातामध्ये घेऊन त्यांना स्नान घालतोय, सगळं आपल्याला जाणवतं की आपण करतोय. ही मानसपूजा आहे. म्हणजे मानसपूजा जरी असली तरी त्याच्या मागचं महत्त्वाचं काय हो? भाव महत्त्वाचा आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, तुकोबांचं प्रमाण आहे, देव भावाचा भुकेला दास सेवकांचा झाला. देव भावाचा भुकेला आहे, देवाला काही लागत नाही हो. आपल्याला सर्वांना तुकडोजी महाराजांचं वचनही माहिती आहे, मनी नाही भाव न म्हणे देवा मला पाव, देवा अशानं पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. देवाला काय लागतं? भाव महत्त्वाचा आहे. आणि पुढे जाण्यापूर्वी सांगू, मी माझ्यासारख्या सामान्य जडजीवाला, सामान्य पातळीवरच्या साधकाला नेहमी सांगायचा प्रयत्न महाराजांच्या कृपेने करतोय की बाबा भाव महत्त्वाचा आहे, पण जो अहमभाव लपलाय ना तुझ्या मनामध्ये तो संपेल याची प्रार्थना किंवा संपवण्याची प्रार्थना आधी महाराजांना कर की महाराज माझ्यात अहमभाव शिल्लक आहे तो काढा. मग अहमभाव गेला की राहिलं काय हो, मन शुद्ध झालं. आणि मग शुद्ध मनाने जी काही होते ना ती खरी मानस पूजा होते. तो खरा भक्तिभाव सर्वात महत्त्वाचा आहे. हा भाव महत्त्वाचा आहे. आवडीने भावे हरिनाम घेसी, मग तुझी चिंता त्यासी सर्व आहे. एकदा आम्ही आवडीने आणि भावनेने, भावयुक्त अंतःकरणाने त्याचं नाव घेतलं ना सज्जनो, त्याच्यावर जबाबदारी येते. आपल्याला सर्वांना श्री महाराजांचे प्रवचन आपण रोज वाचणारी मंडळी आहोत. किंबहुना खरं तर मी थोडी सुधारणा केली पाहिजे माझ्या वाक्यात, आपण वाचणारी नाही आहे, आपण त्या प्रत्येक दिवशीच्या प्रवचनाचं मनन महाराजांच्याच कृपेने करण्याचा प्रयत्न करणारी मंडळी आहे. आणि त्यामुळे आपल्याला सर्वांना महाराजांनी दिलेला एक दृष्टांत एका प्रवचनात लक्षात आहे की दोघे वृद्ध वयोवृद्ध हे जेव्हा व्यापारासाठी आलेले असतात आणि मग त्यांना लुटण्याचा जो प्रयत्न होतो, पण त्यांना घेऊन जेव्हा जातात ते काय सांगतात, रामाची साक्ष. आणि मग रामाची साक्ष मनात ठेवून त्या आजी निर्णय घेतात की यांच्याबरोबर जायला हरकत नाही. मग लुटण्याचा प्रयत्न होतो, आजींच्या मनात एकच विचार येतो, रामराया अरे तुझी साक्ष आहे असं म्हणून आम्ही आलो ना रे. आणि मग आपल्याला सगळा तो प्रसंग माहिती आहे, ते शिपाई कसे येतात, त्यांना सोडवलं कसं जातं आणि ते थांबतही नाहीत घरी. काय केलं होतं आजीबाईंनी? यज्ञ केला होता, कुठला याग केला होता, तपश्चर्याला गेल्या होत्या का अरण्यात जाऊन? फक्त एकच केलं होतं, रामरायावर नितांत श्रद्धा, अत्यंत दृढ अंतःकरणाने श्रद्धा होती. भाव एकदा एकवटला आणि भावपूर्ण जर रामाला आपलं मन अर्पण केलं ना, आपली जबाबदारी त्याच्यावरच आहे हो. आणि आम्हाला इतकं काम आमच्या महाराजांनी आणि रामरायांनी सोपं केलंय. आपल्याला समर्थांचा मनोबोधातला मनाच्या श्लोकातला श्लोकही माहिती हो, स्वधामासी जाता महाराज राजा हनुमंत तो ठेविला याचिकाचा. अहो आपल्याला तर सर्वांना कल्पना आहे, हनुमंतरायांना म्हणून चिरंजीव पद महारा रामरायांनी दिलेलं आहे. आणि जेव्हा आपण श्रीराम जय राम जय जय राम महाराजांनी दिलेला जप करतो ना, हनुमंतरायांचं बारीक लक्ष असतं बरं. पण आमच्यासाठी महाराज सुद्धा रामच आहेत आणि महाराजच आमच्यासाठी हनुमंतराय येतो.
मारुतीरायांना रामराय त्यावेळी सांगतात हो. म्हणून तर समर्थांनी म्हटलंय, खळे गांजिता, खळांना जर खळांनी जर येऊन आम्हाला जर त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, येऊन स्वतः मारुतीराय मला धावून येतात आमच्यासाठी. आणि मग आमच्या लक्षात असं येतं की भावयुक्त अंतःकरण आमच्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून नाम सदा बोलावे, कसं क्यावं, गावे भावे जनांसी सांगावे. हाचि सुबोध गुरूंचा, हाच सुबोध आहे गुरूंचा. नामा परते न सत्य मानावे. नाम भावानी घ्यायचं हे सर्वात महत्वाचं आहे. भावयुक्त अंतःकरण असेल ना, रामरायाला महाराजांना बाकी कशाचीच आवश्यकता नाही. महाराजांचं एक वाक्य आपल्या सर्वांना पाठ आहे, तुमचा हात तुम्ही माझ्या हातात द्या, मी तो थेट रामरायांच्या हातात देईन, रामाच्या हातात देईन. आमचा खरंच भाव तेवढा शुद्ध झालाय का हो? आम्ही हातात हात द्यायची तयारी ठेवू सुद्धा श्री महाराजांच्या हातात, पण मनामध्ये थोडी शंका आमच्या राहते ना हो, महाराज हे खरं आहे का हो? खरंच तुम्ही आमचा हात रामाच्या हातात द्याल का हो? म्हणजे आमचा भाव कुठेतरी विशुद्ध आहे का अशी शंका मनामध्ये यावी अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे व्हावं असं वाटत असेल तर श्री महाराजांचाच बोध लक्षात घ्यावा लागतो. रामाला सर्वस्व अर्पण करा. आमची स्थिती कशी असते महाराजांच्या शब्दात सांगू आपल्याला, आम्ही सर्व द्यायची तयारी महाराजांच्याच कृपेने बरं कदाचित होईल देखील आमच्या मनाची तयारी महाराजांच्या कृपेने. मी अधोरेखित करून पुन्हा सांगतोय, रामाला सर्व द्यायची आमची तयारी होईल सुद्धा कदाचित, पण स्व जो शेवटचा अक्षर आहे स्व, हा अर्पण करणं आमची खरंच तयारी झाली का अजून? मग भाव तिथे आडवा येतो. भावे गावे भावे आणि मग जनांशी सांगावे. आमचा भाव जर तिथपर्यंत शुद्ध नाही झाला, स्व देण्याची तयारी नाही झाली. अहो नाम घेताना सुद्धा मी नाम घेतोय बरं का, तीन माळा झाल्याशिवाय पाणी नाही पित बरं. नामाचा आमचा जो काही संकल्प महाराजांच्या साक्षीने सोडलाय तो पूर्ण झाल्याशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नाही बरं. ही वाक्य जोपर्यंत माझ्या मनात तरी येत असतील ना, बोलून दाखवणं सोडून द्यावं सज्जनो, तोपर्यंत अहंभाव गेलेला नाही. आणि जोपर्यंत अहंभाव गेलेला नाहीये तोपर्यंत भाव कुठला जागा होणार आहे? आणि भाव इतका महत्वाचा आहे. समर्थांच्याच शब्दात सांगू, म्हणजे महाराजांचा आपली सर्वांची श्रद्धा आहे, श्री महाराजांचा आधीचा अवतार म्हणजे राष्ट्रगुरु समर्थ श्री रामदास स्वामी काय म्हटले तो समर्थ या याच संदर्भामध्ये याच्यात की भाव बळे तरले मानव भाव बळे तरले, सारा सार विचार विलोकुनी भव हा निस्तरले मानव भाव बळे तरले.
महाराजांनी जो आम्हाला साधना मार्ग दाखवलाय ना, गावे भावे जनांसी सांगावे, भावयुक्त अंतःकरणाने एकदा जर आम्ही रामांचं नाव घेतलं, रामरायांचं नाव घेतलं, महाराज साक्षी देऊन सांगतायत की अरे हा भवसागर सहज उद्धरून जाल, सहज तरून जाल, अजिबात बुडणार नाही. आणि म्हणून आपल्याला लक्षात येतं, आपल्याला श्रीमद आद्य शंकर शंकराचार्यांच्या संदर्भातही माहिती आहे, त्यांनी शतश्लोकीत भाष्य करून ठेवलेलं आहे की गुरुः कृपालम कृपया वदैतत विश्वेश पादांबुज दीर्घ नौका का, तर अपार संसार समुद्रमध्ये निमज्जतो मे शरणम किमस्ति, कोणाला शरण जाऊ. आणि मग उपदेश येतो की भावयुक्त अंतःकरणाने त्या विश्वेशाला, आता काशी विश्वनाथाचे भक्ती त्यांनी केली होती म्हणून विश्वेश पादांबुज दीर्घ नौका. महाराजांनी पण आम्हाला नौका दिलीच आहे ना. महाराजांनी कुठली नौका आम्हाला दिली? रामनामाची नौका दिली. ही रामनाम नौका भवसागरी. आपल्याला एक साधा भाग सांगतो, प्रत्येक नामाचं सामर्थ्य, पण आम्हाला सद्गुरूंनी दिलेलं जे नाम आहे ते आमच्यासाठी बीज मंत्रासारखं आलंय. मी मागच्या भागात एकदा म्हटलं होतं की ते परावाणीतून सद्गुरूंनी घेऊन दिलेलं नाम आहे. आमचं काम तरी सोपं केलंय. आम्ही फक्त ते मध्यमा आणि वैखरीच्या आणि अर्थातच पश्यंती वाणीमध्ये ते साठवणं हे सगळे प्रकार करायचे. एवढी सगळी आम्ही कृपा जर आमच्यावर खरंच महाराजांची झाली तर आपल्याला भगवान गोपालकृष्णांनी अर्जुनाला दिलेलं वचन या निमित्ताने आठवतं. अर्जुनाला ते म्हणाले होते, म्हणजे त्याचं भाष्य माऊलींनी केलंय, आपण तोही भाग नेहमी मानतो की भगवान गोपालकृष्णांचा अवतार पुढचा म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानोबारायांनी पुढे असं म्हटलेलं आहे, नामाची या सहस्त्रवरी नावा या अवधारी सजून या संसारी तारू जाहलो. हे तारू म्हणून म्हणजे भवसागर तरण्यासाठीच एक नौका म्हणून जणू काही ही नामरूपी नौका आमच्यासमोर महाराजांनी दिले. श्री महाराजांनी दिलेल्या या नौकेत बसायचं असेल तर पथ्य पाळावी लागतील, तसं नावाड्याला पैसे द्यावे लागतात. आमच्यासाठी सद्गुरू एवढे दयाळू आहेत की उलट आम्हाला काही न घेता ते सांगतात की फक्त एवढं करा रे, बाकी उद्धार करायला मी बसलोय. काय करायचंय? नाम सदा बोलावे, गावे भावे जनांसी सांग सांगावे. आता साधा भाग आहे, भाव शुद्ध एकदा झाला की नामाशिवाय बाकी काही बोलावंसं वाटत नाही. मग नाम सदा बोलावे आपोआप होत जाईल, ते गावंसं वाटेल. आणि ते भावयुक्त अंतःकरणाने आपण घेत राहिलो की लोकांच्याही मनावर त्याचा संस्कार होईल आणि मग जनांशी सांगावे जी अपेक्षा आहे तीही आमच्याकडनं पूर्ण होईल. हाचि सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे, या भागाचं चिंतन जे आहे हे आपण चौथ्या भागामध्ये म्हणजे पुढच्या चौथ्या भागात आपण ते करूया. या निमित्ताने इथेच या विषयाला या पूर्णविराम देऊन या भागाची सांगता करतो. इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. महाराजांच्या चरणी आपल्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि महाराजांनाच सांगतो की हा बोध जो आहे, सुबोध जो आहे, हा आमच्या अंतःकरणामध्ये प्रत्यक्ष आचरणात यावा यासाठीची कृपादृष्टी जी तुमची आमच्यावर आहेच ती अधिकाधिक वृद्धिंगत होईल एवढीच कृपा फक्त करा. श्रीराम समर्थ.